पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 17 सप्टेंबरच्या वाढदिवसाला maharashtra सरकार नवीन ग्राम विकास योजनेचा प्रारंभ करणार आहे. तर 17 सप्टेंबरला राज्य सरकार मुख्यमंत्री समृद्ध ग्राम योजना सुरू करणार आहे. या योजनेत गावातील सर्वांगीण विकासासाठी विविध स्तरावर स्पर्धात्मक परीक्षण होणार आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी अकोल्यात माहिती दिली आहे. स्पर्धेतून गावांचा विकास साधण्याचं सरकारचं लक्ष आहे. या स्पर्धेतून राज्य सरकार जवळपास 250 कोटींचं बक्षीस देणार आहे. मुख्यमंत्री समृद्ध ग्राम योजनेत राज्यस्तरावर पहिल्या येणाऱ्या गावाला 5 कोटींचं बक्षीस दिलं जाईल, तर विभाग पातळीवर पहिला क्रमांक येणाऱ्या गावाला 1 कोटीचं बक्षीस दिलं जाईल. जिल्हा पातळीवर प्रथम येणाऱ्या गावाला 50 लाखांचं बक्षीस, तर तालुक्यातून प्रथम येणाऱ्या गावाला 25 लाखांचं बक्षीस दिलं जाईल. RR Patil ग्रामविकास मंत्री असताना राबवलेला संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान आणि निर्मल ग्राम योजनेच्या पातळीवर योजनेची अंमलबजावणी होणार आहे. हिंदी सक्तीच्या विषयावरून विरोधकांचा मुद्दा भरकटवण्याचा प्रयत्न असल्याचं जयकुमार गोरेंचा पलटवार आहे. तर मोर्चा काढण्याची वेळ येऊ देणार नाही असंही म्हटलंय. सरकार बॅकफुटवर गेल्याच्या आरोपांचा जयकुमार गोरे यांनी इन्कार केलाय. तर चहा पाण्यावर बहिष्कार टाकण्यासाठी विरोधक शिल्लक तरी आहेत का, असा खोचक टोला जयकुमार गोरेंनी विरोधकांना लावलाय.
तुमचं स्वरूप कसं असेल या योजनेचं?
नाही, गावागावामध्ये विकासाची स्पर्धा या निमित्तानं लावणं आणि स्पर्धात्मक विकास करणं हे मुख्यमंत्री महोदयांच्या या जी संकल्पना आहे त्या संकल्पनेतून मुख्यमंत्री समृद्ध ग्राम ही योजना आम्ही बजेटला मंजूर केलेली आहे आणि शासनाच्या योजनाची 100% अंमलबजावणी त्यापासून सर्वोत्तम ग्रामपंचायत, सर्वोत्तम सोसायटी, सर्वोत्तम अंगणवाडी, सर्वोत्तम गावची शाळा, सर्वोत्तम स्मशानभूमी, गावातले सर्वोत्तम रस्ते, गावातल्या सगळ्या सुविधा ज्या आहेत लोकांना देण्याच्या, या सगळ्या सुविधावर खूप मोठं काम या स्पर्धेच्या निमित्तानं होणार आहे. आणि या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या गावांना जो पहिलं बक्षीस महाराष्ट्रातलं 5 कोटीचं आहे आणि साधारण आम्ही 250 कोटी रुपयाची बक्षीस या निमित्तानं गावागावाला आपण नेण्याचा निर्णय घेतलाय, तालुका पातळीपासून राज्य पातळीपर्यंत. आणि त्यातून एक विकासाची स्पर्धा होईल आणि गाव खेडी जे आहेत, गावाचा विकास मजबूतीने होईल अशी संकल्पना मुख्यमंत्री महोदयांची आहे आणि त्यातून ही स्पर्धा आम्ही आणलेली आहे.
साहेब, तुम्ही सांगितलं की राज्यस्तरावर त्या गावाला 5 कोटी, ते नेमकं बक्षिसाचा रकमेचं पुढे सांगा ना.
म्हणजे
5 कोटी राज्यस्तरावर जे पहिलं गाव येईल त्याला 5 कोटी.
नाही, याच्यामध्ये खूप टप्पे आहेत. या विकासाच्या प्रत्येक कामाला त्याला गुण दिलेले आहेत की कुठलं काम किती झाल्यावर किती गुण मिळतील याचं व्यवस्थित नियोजन झालेलं आहे. त्यामुळे त्या गुणवारीत जी जी गावं बसतील, काही तालुक्यात पहिले येतील त्यांना 25 लाखाचं बक्षीस आहे, काही जिल्ह्यात पहिले येतील 50 लाखाचं बक्षीस आहे, काही गावं विभागात पहिले येतील 1 कोटीचं बक्षीस आहे, राज्यात जी पहिली गावं येतील त्यांना 5 कोटी, 3 कोटी, 2 कोटी असे बक्षीस आहे. ती बक्षीस हा एक त्यातला भाग आहे, त्यातून विकास होणं हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि ही विकासाची स्पर्धा आहे.
साहेब, एक शेवटचं, 5 तारखेचा जो मोर्चा होत आहे उद्धव ठाकरे राज ठाकरेंचा मराठीवर, तो मोर्चा काढण्याची वेळ येऊ देणार नाही असं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी म्हटलंय. सरकार बॅकफुटवर आलं असं वाटतं का?
नाही, मला एक समजत नाही आहे, सरकार कधी बॅकफुटवर नव्हतं आणि तो जो मुद्दा घेऊन ते लढतायत तो त्यांनी ज्या प्रकारे त्या मुद्द्याचं परसेप्शन करतायत की हिंदी भाषेची सक्ती, ही सक्तीचा विषय आलाच नाही आहे. आता आपण मराठी, आपली भाषा मराठी आणि आपली राजभाषा मराठी आहे महाराष्ट्राची, आणि त्या महाराष्ट्रात मराठीच चालेल, पण याच्यासोबत बाकीच्याही भाषा आपल्या मुलांना आल्या पाहिजेत ही संकल्पना ठेवणं चुकीचं कसं म्हणता येईल याला? हिंदी भाषेची सक्ती केलेलीच नाही तर अशा पद्धतीची भूमिका घेणं मला वाटते का घेतली त्यांनाच माहिती.
सरकार पटवून देण्यात कमी पडलं असं वाटतंय का?
नाही, बिलकुल नाही. पटवून देण्यापेक्षा पटवून घेण्यात कदाचित कोणाला राजकारण करायचं असेल या संदर्भात काही गोष्टी असू शकतात. आता मुंबई महानगरपालिकेची nivadnuk आलेली आहे, त्या अनुषंगाने कुठलाच मुद्दा नाही, विकासाचं काम एवढ्या वेगाने होतंय, तेव्हा काही मुद्दे नसताना काही मुद्दे तयार करण्याचाही प्रयत्न काही लोक करत असतात.
विरोधक आजही चहापानावर बहिष्कार टाकण्याची शक्यता वर्तवली.
आता विरोधक आहेच कुठं?